तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, येत्या रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी तासगाव कवठे महांकाळ रोड, जिल्हा सांगली येथे भव्यदिव्य असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल असं आदत आणि दुसऱ्याचं फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. या मैदानासाठी विठ्ठल नानांच्या दावणीतील दोन टॉपचे हत्यार ते म्हणजेच हिंदकेसरी तेजाबाई आणि दिवाण्या हे दोघेही सज्ज झाले असून या श्रीनाथ केसरी मैदानासाठी या दोघांचे पैरे नक्की कोणते असतील हेच आपण या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहोत. तर मंडळी, काही दिवसांपूर्वीच नानांच्या दावणीला 3-4 नवीन टॉपच्या खरेदी झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. या दावणीतील सर्वात टॉपचं आणि पहिलं हत्यार ते म्हणजे तेजाबाई हा या फॉर्च्युनरच्या मैदानात आपल्याला ज्या नंदीसोबत पळताना दिसणार आहे तो असेल नुकताच झालेला पाचवड मैदानात एक नंबरचा मान पटकवलेला तो म्हणजेच नानांच्याच दावणीतील नवीन खरेदी चित्तर. होय मंडळी, चित्तर आणि तेजाबाई हा नानांच्याच घरचा साज पुन्हा एकदा एक मोठं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. त्यानंतर नानांच्या दावणीतील दुसरं टॉपचं हत्यार ते म्हणजे दिवाण्या हा देखील नानांची झालेली नुकतीच नवीन खरेदी आदत किंग भुंगाडॉन याच्यासोबत आपल्याला पळताना दिसणार आहे. एकंदरीत विठ्ठल नाना त्यांच्या घरची संपूर्ण दावणच या मैदानात उतरवणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन अपडेट सोबत. तुर्तास धन्यवाद.